भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणारी पाच राज्य. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना स्ट्रॉबेरी हे फळ माहिती असेल, ज्याच्याशी जवळजवळ प्रत्येकजण परिचित असेल. स्ट्रॉबेरी हे अतिशय नाजूक लाल रंगाचे व हृदयाच्या आकाराचे फळ आहे, जे खाण्यासाठी आंबट गोड स्वरूपाचे असते. परंतु तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये घेतले जाते? अशातच आज आपण भारतातील स्ट्रॉबेरीचे सर्वात जास्त उत्पादन घेणारी पाच राज्य कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. आणि या पाच राज्यात स्ट्रॉबेरीचे नव्वद टक्के उत्पादन घेतले जाते. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, मेघालय. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या आकडेवारीनुसार भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या राज्यांमध्ये मेघालय या राज्याचा पाचवा क्रमांक लागतो, जे सेवन सिस्टर राज्यांपैकी एक आहे. दरवर्षी या राज्यातील शेतकरी सात पॉईंट एक्क्याण्णव टक्के स्ट्रॉबेरीचे उत्पादन करतात. नंबर चार, मिझोराम. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या आकडेवारीनुसार भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या राज्यांमध्ये मिझोराम या राज्याचा चौथा क्रमांक लागतो. मिझोराममध्ये मिझो जमातीचे लोक बहुसंख्य आहेत. बहुतेक या ठिकाणचा भूभाग डोंगराळ स्वरूपाचा असून शेती हा येथील प्रमुख उद्योग आहे. दरवर्षी या राज्यातील शेतकरी सात पॉईंट नव्याण्णव टक्के स्ट्रॉबेरीचे उत्पादन करत असतात. नंबर तीन, जम्मू काश्मीर. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या आकडेवारीनुसार भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या राज्यांमध्ये जम्मू काश्मीर या राज्याचा तिसरा क्रमांक लागतो. या राज्यातील बहुसंख्य लोक टेरेसच्या उतारावर विविध प्रकारची शेती करत असतात. दरवर्षी या राज्यातील शेतकरी वीस पॉईंट त्र्याण्णव टक्के स्ट्रॉबेरीचे उत्पादन करत असतात. नंबर दोन, महाराष्ट्र. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या आकडेवारीनुसार भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या राज्यांमध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा दुसरा क्रमांक लागतो. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त उत्पादन सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वरमध्ये घेतले जाते. दरवर्षी महाराष्ट्रात चोवीस पॉईंट पंचवीस टक्के स्ट्रॉबेरीचे उत्पादन घेतले जाते. नंबर एक, हरियाणा. राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाच्या आकडेवारीनुसार भारतात सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या राज्यांमध्ये हरियाणा या राज्याचा पहिला क्रमांक लागतो. भारताच्या उत्तर भागातील एक प्रमुख व प्रगत राज्य म्हणून याची ओळख आहे. हरियाणा या राज्यातील शेतकरी दरवर्षी एकतीस पॉईंट पन्नास टक्के स्ट्रॉबेरीचे उत्पादन घेत असतात. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या पाच राज्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. याआधी सर्वात जास्त स्ट्रॉबेरी उत्पादन करणाऱ्या राज्यांबद्दल तुम्हाला माहिती होते का, ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.